नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे गजानन महाराजांचे भजन. चिलम पेटवता पेटवता गजाननाची, चिलम पेटवता पेटवता गजाननाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. चिलम पेटवता पेटवता गजाननाची, चिलम पेटवता पेटवता गजाननाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. मना एक झाले हो, देवाचे रूप आहे तीन हो. मन एक झाले हो, देवाचे रूप आहे तीन हो. काय पाहता हो सावळ्या रूपान, काय पाहता हो सावळ्या रूपान, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. चिलम पेटवता पेटवता गजाननाची, चिलम पेटवता पेटवता गजाननाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. भजन कीर्तन झाली मी दंग, भजन कीर्तन झाली मी दंग, हरिनामाचा लागला छंद, हरिनामाचा लागला छंद. काय पाहता हो सावळ्या रूपान, काय पाहता हो सावळ्या रूपान, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. चिलम पेटवता पेटवता गजाननाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. गजानन बाबा अवतरले, साईचे रूप दाखविले. गजानन बाबा अवतरले, साईचे रूप दाखविले. दास झाला हो झाला हो तल्लीन, दास झाला हो झाला हो तल्लीन, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची. चिलम पेटवता पेटवता गजाननाची, चिलम पेटवता पेटवता गजाननाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची, मूर्त हासली नाचली विठ्ठलाची.